SANGLI शहरातील गावभागातील अतिशय गजबजलेल्या परिसरातील सोने कारागिराचा फ्लॅट चोरट्यांनी तोडून घरफोडी केली. घरात ठेवलेल्या 10 तोळे सोन्यासह चांदी आणि रोकड असा एकूण 4,57,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. फ्लॅटवर पाळत ठेवून चोरट्यांनी अवघ्या काही मिनिटात घरफोडी केल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. सदर घरफोडीची घटना ही मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी सायंकाळी 6 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी राजेश लाभशंकर नायक, वय वर्ष 49, राहणार सिटी हायस्कूलजवळ SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी राजेश लाभशंकर नाईक शहरामध्ये त्यांचा सोने कारागिरीचा व्यवसाय आहे. मंगळवारी ते कुटुंबासह काही वेळासाठी घरास कुलूप लावून बाहेर गेले होते. 2 तासांनी रात्री 10:30च्या सुमारास ते परत आले, तेव्हा त्यांना फ्लॅटचे कुलूप तोडल्याचे निदर्शनास आले. त्यांनी घरात जाऊन पाहिले असता आतील साहित्य विस्कटलेले होते, तर कपाटातील 10 तोळे सोने, 200 ग्राम चांदी आणि रोख 90,000 रुपये असा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचं त्यांना समजले. त्यांनी तातडीनं SANGLI शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून सत्य घटनेची कल्पना दिली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. मात्र श्वानपथक परिसरातच घुटमळली. परिसरातील CCTV footage पोलिसांनी तपासले आहे. पाळत ठेवून ही चोरी करण्यात आल्याचा पोलिसांना अंदाज आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक केशव रणदिवे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.